नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. पावसाळा चालू आहे आणि मस्त असा धुंद पाऊस बाहेर पडतोय. सकाळच्या नाश्त्यासाठी वाफळत्या चहाबरोबर गरमागरम मऊ लुसलुशीत असे आपण कांदा पोहे इथे बनवून घेणार आहे. कांदा पोहे बनवताना अनेकदा काय होतं, आपले पोहे चिकट होतात, मोकळे सुटसुटीत होत नाही किंवा असे मऊ लुसलुशीत होत नाही, लगेच असे दाथडल्यासारखे कडक होतात. तर तसं होऊ नये म्हणून कांदा पोहे कसं बनवायचं हे बघणार आहे. तर इथे मी पोहे घेतलेले, चाळणीने व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचे आणि स्वच्छ चोळून आपल्याला नळाखाली हे पोहे धुवून साधारणतः 1 तासभर आपल्याला तसेच भिजायला ठेवायचे. 1 तासानंतर तुम्ही बघू शकता हाताने मी पोहे मोकळे सुटसुटीत करून घेतलेले. कांदा पोहे बनवताना नेहमी पोहे भिजवल्याच्या नंतर ना याच पद्धतीने ते मोकळे सुटसुटीत झाले पाहिजे, त्यामुळे काय होतं ते चिकट अजिबात होत नाही. इथे कांदा पोहे बनवायचे म्हणून भरपूर कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा शक्यतो आपल्याला बारीक चिरायचा, कढीपत्ता आपल्याला भरपूर यामध्ये घालायचा आहे, शेंगदाणे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घालायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण इथे आमचूर पावडर वापरणार आहे आणि मोहरीच्या तेलामध्ये आजचे पोहे आपण इथे बनवून घेणार आहे, कारण पावसाळा चालू आहे, थंड वातावरणामध्ये मोहरीच्या तेलामध्ये उष्णता असते म्हणून मोहरीच्या तेलाचा आज आपण वापर करणार आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. आता आपल्या आवडीनुसार मात्र इथे तुम्ही तेलाचं प्रमाण जे आहे ना ते कमी जास्त करू शकता, पण कांदा पोहे बनवताना शक्यतो तेल थोडंसं जास्त वापरायचं, त्यामुळे काय होतं कांदा पोहे असे कोरडे अजिबात होत नाही. सगळ्यात पहिलं आपण इथे शेंगदाणे तळून घेतलेले. शेंगदाणे तळल्याच्या नंतर यामध्ये जिरे आणि मोहरी घालून घ्यायची. थोडीशी तडतडली की हिरव्या मिरच्या घालायच्या. मिरच्या व्यवस्थित तडतडल्या की त्यामध्ये कांदा आपल्याला यामध्ये भरपूर घालायचा. कांदा पोहे म्हटलं की यामध्ये कांदा जास्त घातला जातो. कढीपत्ता मात्र पोहे करताना भरपूर घाला. कढीपत्त्याचा स्वाद, कढीपत्त्याची चव कांदा पोह्यांमध्ये खूप छान लागते. हलकासा कांदा आपल्याला इथे चांगला परतून घ्यायचा आहे, जास्तही काळा करायचा नाही किंवा कच्चासुद्धा ठेवायचा नाही, तर मीडियम असा आपल्याला तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, आता मी इथे हळद घातलेली नाही, पण मोहरीचं तेल वापरल्यामुळे त्याला पिवळसर असा कलर आलेला आहे. हिंग घालायचं आहे आपल्याला यामध्ये, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. हळद आणि हिंग घातलं की परत एकदा कांदा आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचा, म्हणजे हळद घातली, हळद तेलामध्ये परतली गेली थोडीशी की कलर जो असतो पोह्यांना तो एकदम पिवळसर येतो. आमचूर पावडर यामध्ये घालायचं. नेहमी जेव्हा मी पोहे बनवते तेव्हा आमचूर पावडर आणि साखर यामध्ये घालायची. पोह्यांची चव सगळ्यात जास्त भारी लागते आमचूर पावडरमुळे. आंबट, गोड, तिखट, थोडीशी खारट अशी पोह्यांची चव लागते. त्यानंतर साखर मी घालून घेतलेली आहे.
चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे 1 चमचा. चिरलेली कोथिंबीर मी यामध्ये घालून घेतलेली. तुम्हाला कोथिंबीर पोह्यांच्या वरून कच्ची घालायची असेल तरी तुम्ही घालू शकता, पण तुम्ही परतताना कांद्यामध्ये आपल्याला कोथिंबीर नक्की घालायची, जरासं ती भाजली जाते. व्यवस्थित 1 मिनिटभर सगळं साहित्य आपल्याला परत एकदा हलवून घ्यायचं आणि त्यानंतर ना पोहे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. बघू शकताय पोहे एकदम मोकळे फडफडीत असे भिजले गेलेले, पण त्यामध्ये मऊसरपणा. जेव्हा आपण यामध्ये पोहे घालतो तेव्हा मात्र गॅस बारीक करायचा, पोहे व्यवस्थित हलवून घ्यायचं, पोह्यांना पिवळा कलर येईपर्यंत हलवायचं आणि हलवल्याच्या नंतर यावरती झाकण ठेवायचं. साधारणतः आपल्याला ना 7-8 मिनटं ना बारीक गॅसवरती वाफेवरती हे पोहे आपल्याला इथे परतून घ्यायचं. छान अशी वाफ भेटली ना की पोहे अगदी तुम्ही दिवसभर जरी तसेच ठेवले तरी ते मऊच राहणार, अजिबात असे वातड वगैरे होणार नाही, इतके मऊ लुसलुशीत होतात. दुसरी गोष्ट म्हणजे पोहे तुम्ही इथे बघू शकता एकदम मोकळे सुटसुटीत झालेले, अजिबात चिकट झालेले नाही. या पद्धतीने जर तुम्ही पोहे केले तर पोहे तुमचे कधीच वातड होणार नाही, कडक होणार नाही, एकदम मोकळे सुटसुटीत आणि एकदम मऊ लुसलुशीत असे कांदा पोहे बनतात. तुम्हाला कांदा पोह्यांची रेसिपी कशी वाटली, तुम्ही कशा पद्धतीने बनवताय हे सगळं तुम्ही मला कमेंट करून सांगा. आता शेंगदाणे सगळ्यात शेवटी मी वरनं का घालते, कारण अगोदर जर आपण पोह्यांमध्ये शेंगदाणे घातले तर ते नरम पडतात, म्हणून सगळ्यात शेवटी जेव्हा आपण ताटामध्ये काढून घेतो किंवा सगळ्यात शेवटी जेव्हा पोहे आपण घेणार आहे तेव्हा त्यामध्ये शेंगदाणे मिक्स करायचे. वरनं कोथिंबीर घातलेली, भरपूर शेव तुम्हाला आवडत असेल तर शेव घालायची. लिंबू आपण घेतला होता, वरनं भरपूर लिंबू पिळायचा. छान वाफळत्या चहाबरोबर बाहेर पाऊस पडतोय आणि सकाळचा गरमागरम नाश्ता कांदा पोह्यांचा सगळ्यांनाच आवडतो. रेसिपी कशी वाटली हे लाईक कमेंट करा, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.